शेतकरी मित्रांनो नमस्ते. आपण व्हिडिओ क्रमांक 35 या रासायनिक खत व्हिडिओ सिरीजमध्ये आपण आता फरक पाहतोय की 10-26-26 आणखी पोटॅश ह्या दोन खतामध्ये नेमका काय फरक आहे आणि ती दोन खतं कशी वापरायची, किती प्रमाणात, त्याच्यामध्ये घटक कुठले कुठले असतात आणि ते घटक नेमके काम काय करतात. चला तर मग शेतकरी बंधूंनो, या दोन घटकांविषयी आपण आता या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र उमेश कापसे. URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जे काही खत सिरीज बनवतो आहोत त्याच्यामध्ये आपण सेंद्रिय खत, रासायनिक खत, सगळ्या खतांविषयी ऑलरेडी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवले आहे. म्हणजे 10-26-26चा ऑलरेडी व्हिडिओ आहे, MOP पोटॅशचा ऑलरेडी व्हिडिओ आहे. तुम्ही URJA INDUSTRIES हे यूट्यूबवरती नाव सर्च करा, बरेच असे व्हिडिओ आहे. चला तर मग आपण या व्हिडिओत जाणून घेऊया की 10-26-26 आणखी पोटॅश ही दोन खतं याच्यामध्ये असणारे घटक आणखी त्याचा उपयोग आणि यांचं प्रमाण. शेतकरी बंधूंनो, ज्या ज्या वेळेला आपणाला भर करायचे असते किंवा आपण ट्रॅक्टरद्वारे माती उडवणार असतो, बैलांच्याद्वारे भर देणार असतो किंवा आपण ऊसाची कांडी लावतो तेव्हा त्याखाली आपल्याला खत टाकायचं असतं, तेव्हा त्या प्रत्येक वेळेला आपण 10-26-26 ला प्रेफरन्स हा देत असतो. आता ह्या 10-26-26 मध्ये नेमकं काय लक्षात घ्या, 10% नत्र, 10% स्फुरद, 10% पोटॅश. म्हणजे नत्र म्हणजे युरियातला घटक आहे तो 10% आहे याच्यामध्ये, स्फुरद म्हणजे डीएपीतला घटक आहे तो 26% आहे आणि पोटॅश मधला घटक आहे तो 26% आहे. परंतु पोटॅशच्या पोत्याचं जर आपण पाहायला गेलो तर याच्यामध्ये युरिया किंवा डीएपी अजिबात नाहीये, आहे तो फक्त पोटॅश. आता या पोटॅशचं नेमकं काम काय आहे हे तुम्ही लक्षात घ्या. पोटॅशचं काम आहे फक्त फक्त आणि फक्त जाडी करणं, लक्षात घ्या. म्हणजे कशाची जाडी करणं, समजा तुमची फळबाग असेल, समजा तुम्ही पपई लावली, पपईची साईज करायची, पेरूची साईज करायची, डाळिंबाची साईज करायची, म्हणजे थोडक्यात वजन वाढवणे. जाडी याचा अर्थ काय, वजन वाढणे हा या पोटॅशचा मुख्यतः उपयोग आहे. ऍक्च्युली पोटॅशमुळे काय होतं, काही वेळेला पाणी जरी कमी पडत असेल तर कमी पाणी पडत असताना सुद्धा पोटॅश काही वेळेला काम करतो. परंतु या पोटॅशला उलट जेवढं पाणी जास्त असेल तेवढं हा पोटॅश जास्त जाडी करणार आहे. म्हणजे समजा तुम्हाला फणस आहे, केळी आहे, पपई आहे, द्राक्ष आहे, या सगळ्यांची ज्या वेळेला वजन जास्त पाहिजे असेल, मार्केटला दर जास्त पाहिजे असेल तर त्यावेळेला हा पोटॅश आपल्याला वापरणं गरजेचं आहे. आता ह्या पोटॅशचा वापर शक्यतो समजा भाजीपाला किंवा इतर पिकं काही असतील तर 2 महिन्याच्या पुढेच करायचं आहे. परंतु जर इतर पिकं असतील, ऊस असेल, केळी, पपई, शेवगा असे पिकं असतील तर साधारणपणे 3-3.5 महिन्याच्या नंतरच याचा वापर करायचा आहे. ह्याचा वापर लवकर करायचा नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, ऊसामध्ये आपण पोटॅश जास्त टाकायला बघतो, कांडी लहान लहान पडते. ॲक्च्युली याचे डिटेल्स प्रॉपर्टीज ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती आहेतच, त्याच्यावरती तुम्ही सर्च करा, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या माहिती तुम्हाला मिळतील. फेसबुकवरती स्मार्ट शेतकरी सर्वात कमी खर्चात सर्वात जास्त उत्पादन या नावानं आम्ही आहोत, त्याच्यामध्ये माहिती येईल. आता आपण 10-26-26च्या बाबतीमध्ये पाहूया. तर 10-26-26 मध्ये काय आहे, युरिया आणि स्फुरद आणि पोटॅश, म्हणजे ह्यातला सुद्धा घटक आहे तो किती आहे, 26%. आता 26 दोन्ही 52, म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या 26 पेक्षा 2 पट ताकदीचा जास्त MOP आहे, लक्षात घ्या 10-26-26 मध्ये. म्हणजे याचा प्रश्न जर इथं मिटून गेला की समजा आपल्याला जर जाडी करायचे, पोटॅशची माहिती आपण का सांगितली आधी, तर ज्या ज्या वेळेला जाडी करायची आहे, भर द्यायचे, त्यावेळेला पोटॅशला प्रेफरन्स तुम्ही द्या. 10-26-26 हा कधी वापरायचं खत आहे? 10-26-26 हे शक्यतो पिकाच्या मधल्या स्टेजपासून, म्हणजे समजा आपल्याला 3 महिन्याचं पीक आहे तर 1 महिना झाल्याच्या नंतर वापरायचं. समजा जर आपल्याला ऊसासारखं पीक आहे, ऊसासारख्या पिकामध्ये ह्याचा वापर करायचा असेल तर आपण कांडीखाली करू शकतो, परंतु कांडीखाली डीएपीचा वापर करावा, ते का करावा ते ऑलरेडी व्हिडिओमध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपण ह्याचा वापर भर देताना, कुळवताना वगैरे करू शकतो, पण भर देताना बाळभर असेल, मोठी भर असेल, त्यावेळेला जर ह्याची समजा आपण 2 पोती वापरणार असेल तर ह्याची सुद्धा 2 पोती वापरणं गरजेचं आहे. ह्याची समजा जर 3 पोती वापरणार असेल तर ह्याचं एका दुसरं पोतं कमी करायचं, ह्याची 2 वापरायची, कारण का पोटॅश ऑलरेडी ह्याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये पण आहे, जास्त पोटॅश होऊ नये. आता ऑलरेडी आपल्या ज्या पश्चिम महाराष्ट्रातल्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये पोटॅश भरपूरच आहे, म्हणजे काळ्या जमिनीमध्ये ह्याचं प्रमाण जास्त येतं, परंतु काय होतं बऱ्याच वेळा ते अपटेक होत नाही, जमिनीतून खेचलं जात नाहीये. त्याकरता ते KSB म्हणजे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया वगैरे ते असतात, त्याचा वापर आपण करू शकतो. परंतु सरासरी जमिनीत पोटॅश असो अगर नसो, ही पोटॅश कमीत कमी 2 पोती तरी आपल्याला याची गेली पाहिजे भर देताना वगैरे. पण ही कुठलीही खत आहे, हे खत असो किंवा हे खत असो, हे माती आड होणंच गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. कुठलंही खत असेल हे माती आडच झालं पाहिजे, वरून टाकून शेवटी तुमचा वेस्ट आहे, लक्षात घ्या. आम्ही आमचं कर्तव्य आहे तुम्हाला चांगलं सांगणं, तुम्ही अप्लाय म्हणजे तुम्ही शेतात कसं वापरायचं ते तुम्ही ठरवायचं आहे.
समजा जर तुम्ही हे मातीआड ह्या दोघांपैकी कुठलंही खत नाही केलं तर ऑलरेडी तुम्ही 50% तिथं तोट्यात असणार आहे. कारण का लक्षात घ्या, आज या पोटॅशची किंमत जवळजवळ 1800 रुपये, 1700 रुपये अशी आहे. येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा याची किंमत आणखी वाढणारच आहे. त्याकरता हे महाग असल्यामुळं आज रोजी सेंद्रिय पोटॅश मार्केटला बऱ्याच प्रमाणात आलेला आहे. सेंद्रिय पोटॅशमध्ये मार्जिन जास्त असतं, म्हणजे नफा जास्त असतो, त्यामुळे दुकानदार तुम्हाला ह्याची शिफारस जास्त करणार आहे. परंतु शक्यतो तुम्ही मागताना कुठल्याही कृषी सेवा केंद्रवाल्यांना हे MOPच मागा, लक्षात घ्या. कारण MOP मध्ये तुमचा फायदा जास्त आहे. तुम्हाला जेवढं उत्पादन जास्त पाहिजे असेल त्यावेळेला MOP द्वारे वजन जास्त जाडी तुम्हाला येणार आहे. या ठिकाणी दुसरीही पोटॅश असतात, सल्फेट ऑफ पोटॅश, म्हणजे त्याला SOP वगैरे असं म्हटलं जातं. SOP पण जाडीला आणि वजनासाठी वापरला जातो, थोडासा याच्यापेक्षा तो महाग असतो. आता आपण 10-26-26 बघायला गेलो, साधारणपणे 1400-1450च्या दरम्यान 10-26ची किंमत आहे, ह्याची 1800च्या दरम्यान किंमत आहे. परंतु हे दोन्ही वेगवेगळे आहेत, म्हणजे असं नाही की बाबा 10-26 वापरलं म्हणून पोटॅश अजिबात वापरायचं नाही, असं अजिबात नाहीये. पोटॅश समजा जर आपण 10-26 समजा जर आपण जास्त पोती वापरणार असेल तर पोटॅशचं प्रमाण कमी करायचं. म्हणजे समजा एका वेळेस समजा आपण 10-26-26 4 वापरतोय तर तिथं पोटॅश 2च घ्यायचं, कारण का ऑलरेडी 26% ह्यात स्फुरद, सॉरी 26% पोटॅश आहे आणि ह्याच्यामध्ये आहे तो 60% पोटॅश आहे. त्यामुळं ह्याची जर तुलना करायला आपण गेलो तर 10-26-26 4 आणि पोटॅश 2 असं आपल्याला भरीच्या वेळेला वापरणं गरजेचं आहे. मग ती भर कुठली असो, तुमचा आंबा, द्राक्ष, केळी, पपई, सीताफळ, रामफळ, कुठलंही फळ पीक असो, भाजीपाला असो, त्यावेळेला गुणोत्तर हेच ठेवायचं की ह्याचं 2 आणि ह्याचं 1 असं. शेतकरी बंधूंनो, याप्रमाणेच किंवा ह्याच्यापेक्षाही चांगली माहिती आपणाला हवी असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. मी आपला मित्र उमेश कापसे. आमचा व्हॉट्सअप क्रमांक 9890669083 आहे. त्याच्याद्वारे आपणाला मदत करायला नेहमीच तयार आहोत. काहीही शंका असतील तर या मोबाईलवरती आम्हाला व्हॉट्सअपद्वारे संपर्क करा. आपल्या शंकेचं निरसन आम्ही त्वरित करू. नमस्ते.